प्रतीक पाटलाने अगदी अभ्यासपूर्ण तुम्हाला अनेक आकडेवारी तुमच्या समोर सांगितली.
खरी परिस्थिती काय आहे आपल्या देशामध्ये की 66 लाख हे मुलं, म्हणजे 15 ते 20 वर्षाच्या खालचे मुलं, वय 18 वर्षाच्या खालचे मुलं हे खरं तर दररोज उपाशी राहतात. आपल्याला जर भ्रष्टाचाराचं निर्देशांक बघितलं, आपलं भारत एक 2014 मध्ये 85 वरती होता, पण आज जर आपल्याला बघितलं तर 93 आपल्या नंबरवरती आपण गेलो. काही जण म्हणत होते 2014 मध्ये, न खाऊंगा न खाने दूंगा, पण परिस्थिती काय झाली आहे? खाऊंगा और जो भी खाएगा उसको मेरे साथ लेके जाऊंगा. एक बेरोजगारीचा एक सर्वे मागच्या काही दिवसात झाला आणि तोच सर्वे 2014 मध्ये झालेला. 2014 मधला हा सर्वे जर आपण बघितला तर 2014 मध्ये 12वी पास झालेले मुलांपैकी टोटल जे बेरोजगार होते ते टोटल 30% पर्यंत होते. आज तोच आकडा आज तरी 80ला पोहोचला. नीतीचा सर्वे झाला आपल्या देशामध्ये आणि देशामध्ये जेव्हा सर्वे होत होता त्यामध्ये लोकांनी मोठ्या प्रमाणात मांडले. लोकांचं म्हणणं होतं की 26% लोकांचं म्हणणं होतं की ह्या निवडणुकीचा मुद्दा हा बेरोजगारीवरती असेल पाहिजे. 23 लोकांचं मुद्दा म्हणणं होतं की हे जे निवडणूक आहे ह्याच्यावरती महागाईबद्दल बोललं पाहिजे. आणि राहिलेले 50% काय म्हणत होते की राहिलेले 50% म्हणत होते जर हे सगळ्यात मोठे जे ह्या निवडणुकीचा विषय असेल पाहिजे तो भ्रष्टाचारावरती तुम्ही जर बोललं पाहिजे. ह्याच्याबद्दल बी आपण या सरकारला विचारायला पाहिजे.